नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की सूरज गायत्रीच्या रूममध्ये येतो आणि गायत्री अचानक त्याला बघून घाबरते. तिला असं वाटतं की तिचं बोलणं फोनवरचं सूरजनी ऐकलं, पण असं काही झालेलं नसतं. सूरज मात्र आता हात जोडून तिला सांगतो की वहिनी, तुम्ही मला जसं सोडवलं होतं तसं तेजसला पण सोडवा ना. त्यांनी जे आपण चुका केल्या असेल ते तुम्हाला माहिती आहे, चांगल्यासाठीच केल्या असतील. तेव्हा मात्र गायत्री म्हणते, तू नको जास्त याचा विचार करू आणि पर्समधनं त्याला पैसे काढून देते आणि त्याच्या खिशात ठेवते. तू तुझं औषध पी आणि खुश राहा. परंतु तो नकार देतो. तो म्हणतो, तुम्हीच विचार करा ना, तो इतका हुशार आहे, तो ते लाच घेतलेले पैसे कशाला स्वतःच्याच कपाटात लपवेल, तुम्ही त्याला सोडवा ना, असं तो विनंती करू लागतो. इकडे मात्र ती म्हणते, नाही रे, नाही सोडवता येणार, त्यांनी अक्षरशः लाच घेतल्याचा मोठा गुन्हा केलेला आहे. दुसरीकडे आता जेलमध्ये एक हवालदार तेजसला जेवणाचं ताट आणून देतो आणि जेवून घे असं सांगतो. त्यावर आता तेजस उठतो आणि जेवणाच्या ताटावर बसतो आणि तेव्हा तो जेवणाचा घास एकदा उचलून आपल्या तोंडापर्यंत नेतो, परंतु तो विचार करतो की मला कोण अडकवत असेल यामध्ये, घरातलं की घराच्या बाहेरचं. आणि तेवढ्यात त्याच्या मनामध्ये गायत्री गायत्रीसुद्धा खुश असते की आता तेजस काही जेलमधनं बाहेर येणार नाही. दुसरीकडे तेजसला विचार पडतो. दुसरीकडे जज साहेबांचा निकाल ऐकून आता मानसीला खूपच मोठा धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.